नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण भारताच्या पंतप्रधान पदावर असलेले नरेंद्र मोदी यांच्या विषयावर बोलणार आहोत. नरेंद्र मोदी हे भारताचे पंतप्रधान आहेत. त्यांनी पहलगामच्या अतिरेक्यांनी हल्ला ज्या लोकांवर केला त्यामध्ये 26 माणसं आपले निष्पाप मरण पावले आणि अतिरेकीने त्यांना गोळ्या घातल्या. या पहलगामच्या विषयावर पाकिस्तानच्या अतिरेक्यांच्या विरोधामध्ये भारताने युद्ध पुकारलं की अतिरेक्याचा समूळ नष्ट करायचा हा हेतू नरेंद्र मोदींनी आपल्या मनात बाळगला आणि तो हेतू सफल करण्यासाठी अतिरेकीचे अड्डे संपवण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदी यांनी केला. आणि या कामामध्ये भारताचे जवान जे आहेत ते तन मन धनाने लढले गेले आणि जवानाच्या मनामध्ये एक ऊर्जा होती, आता पाक व्याप्त असणारं काश्मीर आम्ही ताब्यात घेणार. ही भूमिका आपल्या भारतीय जवानांच्या अंतःकरणात होती. पण नरेंद्र मोदी यांनी अमेरिकेच्या ट्रम्पचं का ऐकलं, कशामुळं ऐकलं? त्यांनी मध्यस्थी केली असं हजार वेळेस सांगितलं की मध्यस्थी मी केली, सल्ला दिला आणि सल्ला देऊन जर तुम्ही नाही ऐकलात तर आपल्या देशाच्या सोबत असणारे अमेरिकेचे व्यापार आम्ही बंद करू. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये धमकी दिली आणि नरेंद्र मोदी मागं सरकले. युद्धबंदीची घोषणा ट्रम्पनं केली, लक्षात घ्या. भारताच्या पंतप्रधानांनी त्यांचं का ऐकावं हा प्रश्न नरेंद्र मोदीला का पडला नाही? 1971च्या युद्धामध्ये महिला पंतप्रधान इंदिरा गांधी या म्हणाल्या, जर कोण आमच्या देशावर हल्ला करीत असेल, नजर वाकडी करून पाहत असेल, तर त्यावेळेस आमच्या देशाचं संरक्षण करणं हे आमचं कर्तव्य आहे. आम्हाला कुणी सल्ला द्यायची गरज नाही, अशा परखड शब्दामध्ये अमेरिकेला इंदिरा गांधी यांनी फटकारलं, पण नरेंद्र मोदींनी फटकारलं नाही. आता नरेंद्र मोदी म्हणतात टीम इंडियासारखं एकत्रित राहून आपण काम करूया. नरेंद्र मोदी यांच्यावर विरोधी पक्षाच्या नेत्यांचा विश्वास कसा बसल, हाच आता प्रश्न जनतेच्या पुढे आहे. ज्या नरेंद्र मोदी आणि अमित शहानं देशातल्या राज्या राज्यामध्ये असलेल्या आपल्या विरोधी पक्षाचे सरकार साम दाम दंड वापरून तोडून मोडून खिळखिळा केले आणि उलथावून टाकलं. म्हणजे भाजपाशिवाय या देशामध्ये आम्ही एकही पक्ष ठेवणार नाही अशी घोषणा करून भारतामध्ये या भाजपाने विरोधी पक्षाचे सरकार तोडणे, मोडणे आणि संपवणे याच्यासाठी पूर्ण देशात धुमाकूळ माजवलाय. मग त्या EVM मशीनचे सुद्धा आरोप झाले. महाराष्ट्राचे सरकार फोडले, संजय राऊत सारख्या माणसाला जेलमध्ये घातलं, अनिल देशमुखासारख्या माणसाला जेलमध्ये घातलं, संजय सिंग दिल्लीचे खासदार त्यांना जेलमध्ये घातलं, अरविंद केजरीवाल यांना जेलमध्ये घातलं. दिल्लीचे जे सर्व अरविंद केजरीवाल यांचे शिष्टमंडळ असेल, मंत्रिमंडळ असेल, मनीष सिसोदिया यांना सुद्धा जेलमध्ये घातलं. म्हणजे यांनी देशातल्या राज्या राज्यातले पूर्ण सरकार, विरोधी पक्षाच्या ताब्यात असणारे सरकार संपवण्याचं काम अमित शहा आणि नरेंद्र मोदी या दोघांनी केलेले आहेत. आणि आता ज्यांच्या विरोधामध्ये कायमस्वरूपी बोलणारे नरेंद्र मोदी आता म्हणतात आपण देशामध्ये टीम इंडियासारखे एकत्रपणे काम करूया. कसा विश्वास बसेल?
कसा विश्वास बसेल नरेंद्र मोदी यांच्यावर? कारण नरेंद्र मोदींनी आतापर्यंत जी वागणूक केलेली आहे, आतापर्यंत जी लबाड बोललेली आहे, त्या लबाड बोलण्यामुळे नरेंद्र मोदीवर आता देशातल्या कुठल्याच माणसांचा विश्वास नाही. वारंवार सांगितलं, वारंवार सांगितलं, 2 कोटी तरुणांना मी वर्षाला नोकरी देणार. 10 वर्षाच्या कालावधीमध्ये 2 कोटी गुणिले 10 बरोबर 20 कोटी तरुण आता कामाला लागले पाहिजे होते. लबाड बोलले, परदेशातला पैसा देशात आणतो लबाड बोलले, शेतकऱ्याचं कर्ज माफ करतो लबाड बोलले, लोकांना एकमेकाच्या पुढं हात पसरायची वेळ येऊ देणार नाही लबाड बोलले. म्हणजे नरेंद्र मोदी प्रत्येक गोष्ट लबाड बोलतात, म्हणून लबाडाचं अवतान जेवल्याशिवाय खरं नसतं अशी एक म्हण आहे. तसं टीम इंडियामध्ये एकत्रपणाने आपण काम करू म्हणून बघा, काँग्रेसमधून विविध पक्षामध्ये गेलेल्या 8 खासदाराचा याच्यात समावेश आहे. ज्या काँग्रेसवर हे नरेंद्र मोदी सारखी टीका टिप्पणी करतात, त्या काँग्रेसमधले सुद्धा खासदार सोबत घेऊन टीम इंडिया तयार करायची आहे. आणि टीम इंडियामध्ये हे खासदार आपल्याला घ्यायचे आहेत. आणि यांनी म्हणे भारत देशामध्ये आपल्या केलेल्या सरकारनं जे कामं केलेले आहेत ती कामं विदेशात जाऊन सांगायचे म्हणे की आमचं सरकार एवढ्या चांगल्या पद्धतीनं काम करत आहे, पहलगाममध्ये झालेल्या अतिरेक्याच्या हल्ल्याचा बदला कसा घेत आहे हे यांनी सांगायचं. मग नरेंद्र मोदीने संसदेमध्ये खास अधिवेशन का घेतलं नाही? खास अधिवेशन घ्यावं म्हणून मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी या विरोधी पक्षांनी मागणी केलेली आहे. मागणी केली असताना विशेष अधिवेशन घेतलं जात नाही. यांना विदेशात आपल्या विरोधकामध्ये असलेले खासदार जवळ घेण्याची गरज काय पडली? यांचं काय नेमकं षडयंत्र आहे? यामधून सुद्धा काही पक्ष संपवण्याचा प्लॅन नाही का? त्या पक्षामधले काही खासदार फोडून आपल्या बाजूला घेण्याचा हा प्लॅन नसेल का? या सगळ्या गोष्टीवर आता विचार करत आहेत विरोधी पक्षाचे नेते आणि 100% असू शकते, कारण यांना राहुल गांधीने, मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी जर विशेष अधिवेशन घ्या म्हणून सांगितलं, मागणी केली, तर मग संसदेमधून जर सांगितलं, ती सांगण्याची स्टाईल बी फार चांगली आहे. हमारे देश ने पाकिस्तान के आतंकवादी को खत्म कर दिया है, हमने पाकिस्तान में घुस घुस कर आतंकवादी का खत्मा कर दिया है. या स्टाईल मध्ये सांगायचं होतं ना, संसदेमधून सांगायचं. संसदेमधून जर सांगितलं तर देश विदेश सर्वत्र माहीत झालं असतं ना. यांना आपल्या विरोधकाच्या नेत्यांच्या टीम मधले खासदार घेण्याची गरज काय पडली? ज्या काँग्रेसच्या विरोधामध्ये सातत्याने बोलणारे नरेंद्र मोदी काँग्रेसच्या सुद्धा खासदाराला आमंत्रित करतात, वेगवेगळ्या विरोधी पक्षातल्या खासदाराला आमंत्रित करतात आणि म्हणतात विदेशात जाऊन देशातलं चांगलं काम सांगा. म्हणजे तुमचा प्रचारच करा, नरेंद्र मोदीचा प्रचारच करा, आम्ही तुम्हाला मोफत विदेशाला पाठवतो, त्याचा खर्च शासनाच्या तिजोरीवर बोजा आणतो, तुम्ही जावा पंतप्रधानाच्या नेतृत्वाखाली. जसा कर्णधार असतो तशा पद्धतीनं या इंडिया टीमचा कर्णधार 51 खासदार या टीममध्ये असणार आहेत म्हणा, आणि त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या देशात चांगलं काम केलेलं सांगायचं आणि राष्ट्राचा स्वाभिमान जपायचा. आणि तुम्ही अमेरिकेच्या ट्रम्पचं ऐकायचं आणि ताब्यात येत असणारा काश्मीर हातातून घालवायचा. अजून 2 जर दिवस पाकिस्तान सोबत अशाच पद्धतीनं युद्ध चालू ठेवलं असतं तर पाक व्याप्त काश्मीर भारताच्या ताब्यात आला असता आणि पूर्ण देशानं तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचलं असतं. तुम्ही विजय दिवस साजरा करत आहोत, तिरंगा रॅली काढत आहोत. कुठे आहे विजय दिवस? पूर्ण देशातल्या जनतेनं काढला पाहिजे होता विजय दिवसाची रॅली, घराघरातल्या लोकांनी काढली पाहिजे होते. तुमच्या भाजपाच्याच लोकांनी तिरंगा ध्वज घेऊन विजय रॅली काढली. ही विजय रॅली भारतातल्या प्रत्येक माणसानं विजय रॅली काढली पाहिजे होती आणि ती 100% काढली असती, ट्रम्पचं नाही ऐकलं असतं तर. तुम्ही ट्रम्पचं ऐकून तुमची भाषा बंद केली, तुमचा आवाज शांत झाला, तुम्ही पळ काढला एक प्रकारे. तुम्ही ट्रम्पचं ऐकायलाच नाही पाहिजे होते. अटल बिहारी वाजपेयी सुद्धा म्हणाले होते, ये सत्ता आएगी चले जाएगी, लेकिन देश अखंड रहना चाहिए. तुमचेच भाजपाचे अटल बिहारी होते. या धाडसी वृत्तीला आमचा देशवासी आहे म्हणून आमचा सलाम आहे भारताच्या अटल बिहारी वाजपेयी सारख्या पंतप्रधानाला, इंदिरा गांधी यांच्यासारख्या पंतप्रधानाला, मनमोहन सिंगासारख्या पंतप्रधानाला. असे कित्येक पंतप्रधान देशाचा स्वाभिमान कायमस्वरूपी जिवंत ठेवण्यासाठी अमेरिकेला झिडकारणारे पंतप्रधान याच देशात झालेत. आणि तुम्ही एखाद्या उद्योगपतीचा व्यापार बंद होईल म्हणून व्यापाराची भीती आपल्याला दाखवली असताच आपण अतिरेक्याचा पूर्ण खात्मा आणि अतिरेकाचं समूळ नष्ट करण्याचा जो प्लॅन होता, जो तुम्ही केलेला संकल्प होता, तो पूर्ण तुम्ही धुळीस मिळवला. अर्धवट राहिलं ते काम. आणि हे तुम्हाला ज्या वेळेस या भारताचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस नरेंद्र मोदी आपल्या देशाचं संरक्षण करत असताना अमेरिकेने केलेली मध्यस्थी त्यांनी मान्य केली आणि ताब्यात येणारा पाकिस्तान यांनी हातातून घालवला, असाच इतिहास लिहिला जाईल. नरेंद्र मोदीजी, तुम्ही या देशाला खरं म्हटलं तर आपल्या जवानाला त्यांचं मनोबल कमी करण्याचं काम तुम्ही केलंय. आणि जे जे पाकिस्तानमध्ये लढाई गेल्या महिला अधिकारी, सीमेवर लढणाऱ्या जवान महिला अधिकारी यांना सुद्धा तुम्ही जातीवर बोललात, अतिरेकीची बहीण म्हणलात. सोफिया कुरेशी यांची जात म्हणून अवहेलना केली तुमच्या काही लोकांनी. मंत्री, खासदार या लोकांनी अतिरेकीची बहीण भारताचा बदला घेण्यासाठी पाठवली असं म्हणावं. भारतामधल्या प्रत्येक माणसाकडून तुमच्या या लोकांच्या बाबतीमध्ये थू थू झाली.
आणि महत्त्वाचा मुद्दा, ज्या ED, CBI या गोष्टीचा दबाव या देशातल्या लोकांवर आणून कित्येक राज्य संपवण्याचं काम केलं. दुसऱ्या पक्षात असणारे खासदार, आमदार ईडीचा आणि CBIचा धाक दाखवून, भीती दाखवून आपल्या पक्षात तुम्ही आणलं आणि विनाकारण जे माणसं गुन्हेगार नाहीत त्यांना सुद्धा तुम्ही ED आणि CBI याची भीती दाखवून त्यांना जेलमध्ये घातलं. आता भारताचे सर्वोच्च न्यायालय भूषण गवई यांनी आता ED आणि CBI या प्रकरणामध्ये ज्यांना ज्यांना तुम्ही ताब्यात घेतले विनाकारण त्याचा तपास करण्यावर बंदी आणली. म्हणजे तुम्हाला कुणालाही दबावात घेऊन पुरावा नसताना ताब्यात घेता येणार नाही. तुम्ही तुमची हद्द संपवत आहात, तुमची मर्यादा ओलांडत आहात आणि ते यापुढे तुम्हाला करता येणार नाही, अशी चपराक सर्वोच्च न्यायालयाने या ईडीच्या अधिकाऱ्यांना, CBIच्या अधिकाऱ्यांना दिलेली आहे. हे आता तुम्हाला नाकारता येणार नाही आणि याच्या पुढे तुम्हाला मनमाने कारभारही करता येणार नाही. आता तुम्ही एकलं पडलात. तुम्हाला या जगातल्या कुठल्याही देशानं पाठिंबा दिला नाही. पहलगामच्या अतिरेक्यांना खतम करण्याच्या बाबतीमध्ये जे तुम्ही मोहीम चालवली होती त्यावेळेस तुमच्या बाजूला या देश जगातला एकही देश पडलेला नाही. जे अमेरिकेवर तुमचा विश्वास होता त्याच अमेरिकेनं तुम्हाला लांब ढकलण्याचं काम केलं, तुमच्यावर ब्रेक आणण्याचं काम केलं, कंट्रोल केलं तुम्हाला आणि स्वतःच घोषणा केली की मी दोन्ही पंतप्रधानाला सोबत घेतलं, त्यांना समज दिली आणि समज देऊन जर नाही ऐकले तर तुमच्या देशाचे व्यापार बंद करून टाकेन, अशी धमकी दिली उघड उघड. आणि त्या धमकीमुळे पहलगामच्या अतिरेक्यानं जे आपले 26 माणसं मारले त्याचा बदला घेण्याचं स्वप्न अपुरं राहिलं. अरे काश्मीर जे आहे पाकव्याप्त, ज्या पाकिस्ताननं आपलं काश्मीर ताब्यात घेतलं तेच काश्मीर आता आपण ताब्यात घेतलं असतं, एवढी ताकद आपल्याकडं या देशामध्ये असताना सुद्धा आपण 10 पावलं मागं का गेलो याचा विचार करणं गरजेचं आहे. 1971ला इंदिरा गांधीच्या काळामध्ये आता जेवढी यंत्रसामुग्री आपल्याकडे आहे तेवढी यंत्रसामुग्री सुद्धा इंदिरा गांधीच्या त्या कालावधीमध्ये नव्हती आणि तरी सुद्धा एक महिला असून डॅशिंग केली आणि पाकिस्तानचे 2 तुकडे केले, बंगाल आणि पाकिस्तान. असा बदला घेणारी महिला पुन्हा या देशासाठी पंतप्रधान होण्यासाठी प्रियंका गांधीच्या रूपाने, राहुल गांधीच्या रूपाने एक धाडसी पंतप्रधान म्हणून या देशामध्ये व्हावा आणि इंदिरा गांधी सारखंच या देशामध्ये लढावं. नरेंद्र मोदीजी, तुम्हाला हे जमलं नाही, हे अवघ्या देशानं ओळखलं आहे. आता तुम्ही 51 लोकांची खासदारांची टीम विदेशात पाठवून काय साध्य करणार आहेत? या टीमच्या माध्यमातून जे इतर पक्षातले लोक होते ते काही लोकांचे नावं तुम्ही त्या टीममध्ये घेतल्यामुळे काही लोक नाराज होणार आणि विरोधी पक्षातले काही आमदार नाराज होऊन तिथंही फूट होणार आणि त्याचा फायदा भाजपाला होणार. हा संकल्प तुम्ही आखला नाही का, असा प्रश्न देशामध्ये आहे. आणि तुम्ही अजूनही दुसरे विरोधक पक्ष फोडा, झोडा आणि राज्य करा आणि आपला भाजप मजबूत करा आणि आपल्या या देशामध्ये भाजपाचीच सत्ता कायम ठेवा असा तुम्ही संकल्प केला. आणि म्हणून या 51 लोकांची यादी करून विदेशात पाठवायचं आहे आणि देशाच्या या पंतप्रधानानं किती चांगले कामं केलेत हे जगाला दुसऱ्या पक्षातल्या लोकांनी सांगायचं आहे आणि तुमचं वर्चस्व वाढवायचं आहे. ही भावना तुमची आहे, ही तुमची चाल आहे, तुमची आयडिया आहे. आणि म्हणून तुम्ही म्हणलात टीम इंडियासारखं आपण या देशातल्या सगळ्या विरोधी पक्ष नेत्यांनी एकत्र राहणं गरजेचं आहे, ही तुम्ही म्हणता, पण तुमच्या आजवरच्या वागणुकीमध्ये हे तुम्ही वागला नाहीत आणि म्हणून तुमच्यावर आता लोकांचा विश्वास नाही.
आणि म्हणून तुमच्यासोबत किती लोक कायमचे टिकतील, किती पक्षाचे खासदार तुमच्याकडे येतील आणि किती खासदार विदेशात जाऊन देशाची तुम्ही केलेली कार्यकारिणी आणि तुम्ही केलेला या देशातला कारभार नेमकं कशा रूपानं विदेशात जाऊन मांडतील याकडेच आता देशाचं लक्ष आहे. पण तुम्ही मात्र हे चालबाजीच केलेली आहे असंच देशामध्ये बोललं जात आहे. तर बघूया तुमच्यावर किती लोकांचा विश्वास बसतो तो, आणि तुम्ही देशासाठी खरंच प्रामाणिकपणानं देशाचा बदला घेण्यासाठी, देशाचा स्वाभिमान वाढवण्यासाठी तुम्ही लढलात का, याचा विचार देशामध्ये होत आहे. आणि याचा परिणाम येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमच्या बाजूनं मतदान पडलं पाहिजे ही भावना घेऊन बिहारचं इलेक्शन तोंडावर आलेलं आहे. या निवडणुकीमध्ये आमचा फायदा व्हावा, विविध राज्यामध्ये आमचा फायदा व्हावा आणि पुन्हा भाजप सत्तेत यावा ही चाल तुमची आणि अमित शहाची आहे ते आता जनतेने ओळखलं आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता तुमच्या पाठीमागं उभारते का तुम्हाला वेळेतच ओळखून या देशाच्या केंद्राच्या सत्तेमधून पाय उतार करते ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि महत्त्वाचा मुद्दा, मी जो हे व्हिडिओ बनवतोय या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा अजून काय अपेक्षित आहे आणि नेमकं आपल्याला पुढं जाऊन काय करता येत आहे, आणि चांगलीही कमेंट लिहा आणि समजा माझं काही चुकत असेल तर मला सल्लाही द्या, अशी तुम्हाला विनंती आहे. आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद माझ्या प्रिय मित्रांनो.